औंढा नागनाथ येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये शिवसेना हिंगोली जिल्हा संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात व हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या मार्गदर्शनाखाली भगवा सप्ताह कार्यक्रमाच्या आयोजनानिमित्त प्राथमिक सदस्य नोंदणी व मतदार सदस्य नोंदणी संकल्प कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, हिंगोली जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात, हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक सदस्य नोंदणी मतदार यादीचे वाचन करण्यात आले. तसेच घरोघरी जाऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्राथमिक सदस्य नोंदणी करण्याचा संकल्प करण्यात आला. कार्यक्रमात बिंदू कुलकर्णी यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला. याप्रसंगी माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू सावंत पाटील, जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, उपजिल्हाप्रमुख GD मुळे काका, माजी जिल्हा परिषद सदस्य अजित मगर, कामगार तालुका प्रमुख गणेश देशमुख, उपतालुका प्रमुख डॉक्टर चंद्रमणी पाईकराव, मधुकर गोरे, तालुका संघटक अनिल शिंदे, सर्कल प्रमुख बालाजी पोले, सर्कल प्रमुख पिराजी राठोड, युवासेना उपतालुका प्रमुख संतोष रेणके, सुनील खंडागळे, लक्ष्मण भोणे, पांडुरंग मेटकर, भीमा सुतारे, शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार प्रथम सदस्य नोंदणी व मतदार संकल्प कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.